आपण पाहत आहात Press Media News.
विद्यार्थ्यांना पानामधून अंमली पदार्थाची विक्री. लोणावळा शहर व ग्रामीण हद्दीतील पाच पान टपऱ्यांवर पोलिसांची कारवाई. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी लोणावळा शहर व लोणावळा ग्रामीण हद्दीतील पान टपरींवर धडक कारवाई केली आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पान टपरींवर गांजा, एम डी पावडर असे प्रतिबंधित अंमली पदार्थ पानामध्ये मिसळून शाळा व कॉलेजमधील मुलांना सर्रासपणे विकले जात आहेत. ही माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथकानं लोणावळा शहरातील प्रेम बाळासाहेब जाधव, वयवर्ष एकोणीस, राहणार शिलाटणे, तालुका मावळ, पान स्टॉल नाव चैतन्य पान शॉप, रायवूड मंदिर रोड. नरेश नगाराम सूर्यवंशी, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार लोणावळा, तालुका मावळ, पान स्टॉल नाव नरेश पान शॉप. विनायक शंकर दहीभाते, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार कामशेत, तालुका मावळ, पान स्टॉल नाव साईरत्न पान शॉप. निखिल हरिदास आझानकर, वयवर्ष चोवीस, राहणार पांगाळोली, तालुका मावळ, पान स्टॉल नाव महालक्ष्मी पान शॉप आणि राहुल सुनील शेलार, वयवर्ष एकवीस, राहणार औंढे, तालुका मावळ, पान स्टॉल नाव पैलवान पान शॉप या ठिकाणी जाऊन सदर टपऱ्यांची तपासणी केली. त्यावेळी त्या टपरींमध्ये मिळून आलेल्या पावडर व इतर पानात मिक्स करणारे साहित्य ताब्यात घेण्यात आले. सदर पावडर व इतर साहित्य तपासणीकरता अन्न औषध प्रशासन पुणे यांच्याकडे पाठवण्यात येणार असून अन्न प्रशासनाचा रिपोर्ट आल्यानंतर संबंधित पानटपरी मालक व चालक यांच्या विरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. लोणावळा शहर व ग्रामीण पानटपरी मालक व चालक यांनी पानटपरीवर अठरा वर्षाखालील मुलांना तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणार नाही, पानटपरी वेळेत बंद करणे व पानटपरीमध्ये अठरा वर्षाखालील मुलांना तंबाखूजन्य पदार्थ दिले व विकत देणार नाहीत याबाबतचा फ्लेक्स बोर्ड तयार करून लावण्यात यावा, पानटपरीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावणे इत्यादी सूचना सत्यसाई कार्तिक यांनी दिल्या आहेत. तसेच पोलीस स्टेशनकडून टपरी चालक व मालक यांना पानटपरीबाबत योग्य ती कायदेशीर लेखी नोटीस देण्यात येणार आहे. यासह लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना शाळा व महाविद्यालयाच्या शंभर मीटरच्या आवारातील तंबाखू व इतर तत्सम पदार्थ विकणाऱ्या पानटपरीवर तात्काळ कारवाई करण्याबाबत लेखी पत्र देण्यात आलं आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या उपस्थितीत लोणावळा शहर पोलीस निरीक्षक सुहास जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल लाड, पोलीस अंमलदार शेखर कुलकर्णी, हनुमंत शिंदे, आदित्य भोगाडे, अंकुश पवार, पवन कराड हे पान टपरी धारक धडक कारवाईत सहभागी होते.
Bureau report, press media, Suraj Parve.